हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये मस्त असे कुरकुरीत असे केळीचे चिप्स बनवणार आहोत. हे चिप्स आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय किती खुसखुशीत अगदी मार्केटमध्ये मिळतात तसे हे चिप्स झालेले आहेत. आता हे चिप्स मी तुम्हाला थोडेसे तोडून दाखवते, त्याच्यावरूनच कळेल किती खुसखुशीत झालेले आहेत. बघू शकताय किती छान झालेले आहेत. केळीचे चिप्स बनवण्यासाठी आपल्याला इथं कच्च्या केळीचा वापर करायचा आहे. बाजारामध्ये ह्या केळी खूप सहजपणे मिळून जातात. तर इथं मी कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. आता ह्या केळीची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. चाकूच्या साहाय्याने पहिल्यांदा त्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि नंतर ह्या पद्धतीने केळीला कट मारून घ्यायचे आहेत. 3 ते 4 कट मारायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित निघले जातात. जिथून कट मारलाय तिथून केळीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जशी केळीची साल काढतो तशीच ही साल आपल्याला काढायची आहे. थोडासा त्रास होतो केळीची साल काढताना, कारण केळ पिकलेलं नाहीये, त्यामुळे साल आरामात निघत नाही. थोडंसं नख आपलं सालीमध्ये घुसवून परत आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय आरामात थोडं काढायचं आहे. आणि ह्या पद्धतीने आपण ज्यावेळी केळीची साल काढून घेईल तर लगेच हे केळ पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे, कारण वरती ठेवल्यानंतर ते काळं पडू शकतं. इथं मी पाण्यामध्ये केळी पूर्णपणे साल काढून ठेवले आहेत. केळीची सालं काढाल त्यावेळी हाताला तेलाचा हात घ्या, नाहीतर अशी बोटं काळी होऊ शकतात, कारण केळीचा जो चीक होत असतो त्याचे डाग हाताला पडतात. आता आपल्याला एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर मीठ टाकायचं आहे. हे आपण चिप्स करताना वापरणार आहोत. चिप्स बनवायच्या आधी जी पूर्वतयारी करायची आहे ती आपण आता करून घेतलेली आहे. आता आपल्याला चिप्स तळायचे आहेत. तर इथं कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत आता गरम झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चिप्स पाडायचे आहेत. तर चिप्स करण्यासाठी इथं चिप्सची खिसणी घेतली आहे आणि केळी आपल्याला डायरेक्टली तेलामध्येच खिसायचे आहेत अशा पद्धतीने. आपण आधी चिप्स करून ठेवणार नाहीये, कारण की जर आधी चिप्स करून ठेवले, चिप्स पाडून जर ठेवले तर ते काळे पडू शकतात आणि एकमेकांना चिटकू शकतात. त्यामुळे आपण काय करणार आहे, डायरेक्टली तेलामध्येच हे चिप्स आपण पाडणार आहे. आता हे असेच हाय फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटं हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि मगच ह्याच्यामध्ये जे आपण मिठाचं पाणी बनवलं आहे ते टाकायचं आहे.
आता चिप्स व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये 1-1.5 चमचा इथं मिठाचं पाणी टाकायचं आहे. मिठाचं पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे अर्धे चिप्स भाजून झाले की मग ह्याच्यामध्ये मिठाचं पाणी टाकायचं. मिठाचं पाणी टाकल्यानंतर ते बाहेर उडू शकतं, त्यामुळे तोंड पाठीमागं घ्यायचे आहे, नाहीतर तोंडावरती पूर्ण तेल उडू शकतं. आता मिठाचं पाणी टाकल्यानंतर मी पुन्हा 3 ते 4 मिनिट हे चिप्स व्यवस्थित भाजून घेतले आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केली आहे. आता चिप्स व्यवस्थित भाजले गेले आहेत. हे चिप्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अगदी घरच्या घरी मार्केटसारखे चिप्स बनवून तयार होतात आणि खायलाही तितकेच टेस्टी असतात हे चिप्स. बाहेरचे चिप्स देण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हे चिप्स बनवून मुलांना देऊ शकता. तर साधी आणि सोपी रेसिपी आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचेही केळीचे चिप्स बनवून घेते. मुलांना तुम्ही बाहेरचे चिप्स देण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवून चिप्स देऊ शकता आणि हेल्दी रेसिपी आहे ही. खूप कमी खर्चामध्ये ही तुम्ही रेसिपी बनवू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.